Moms magic किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याला बनवायला आहे कुकरच्या फक्त दोन शिट्टीमध्ये हा पास्ता बनवायचा आहे. तर बघा इथे मी घेतलेला आहे कांदा. मुलं खूप खेळून येतात आणि लगेच आहे पटकन काहीतरी बनव, खूप भूक लागली, पटकन काहीतरी बनव, खूप भूक लागली. तर मी घेतला कांदा, टोमॅटो छान थोडंसं हलक्याच हातानं फ्राय करून घेतलं त्याला. त्याच्यात थोडीशी बेडगी मिरची टाकली मी आणि बघा ही छान हलकंसं परतून घेतलं आणि एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलं. खूप घाई गडबडीमध्ये काय करावं हा सुद्धा प्रश्न पडतो आणि त्यांना चटपटीत आणि झणझणीत पण काहीतरी खायचं असते आणि एवढं घाई करतात बापरे, बनवताना पण असं वाटतं की काय करू काय समजतच नाही आणि पटकन सुचत पण, आणि काही पण बनव काही पण बनव, आता काही पण काय असतं हे माहितीच नाही. तर लगेच टाकलं मी इथं तेल, त्याच्यामध्ये टाकलेलं आहे शिमला मिरची, थोडंसं स्वीट कॉर्न, गाजर आणि टोमॅटो, ते हलक्या हाताने परतवून घेतलेलं आहे. कुकरमध्ये अगदी हा दोन मिनिटात आणि झटपट असा मस्त झणझणीत हा आपला पास्ता तयार होतो. इथं टाकलेला आहे मी मिरेपूड, चिली फ्लेक्स, ऑर्गॅनो पण टाकलेला आहे अर्धा चमचा, थोडंसं तिखट आणि मसाला मसाला टाकलेला आहे आणि मीठ टाकायचं. छान याला एकदा मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला पण हा प्रश्न पडतो का काहीतरी बनव काहीतरी बनव म्हणलं की मला तर खूप वेळेस असतं, मी मग काही असं जे घरी आहे ना ते पटकन झटपट अशा रेसिपी बनवते. आपण जी पेस्ट बनवलेली आहे ना टोमॅटो आणि हे, हा टोमॅटोचा रेड पास्ता म्हणलं तरी चालेल आणि खूप छान आणि चविष्ट होतो. बघा हा पास्ता लगेच टाकून घ्यायचा आहे आपल्याला याच्यामध्ये. झटपट रेसिपी आणि चविष्ट काहीतरी पटकन बनवण्यासाठी बघा एका शिट्टीमध्ये तेच बनतं हे. थोडंसं टोमॅटो सॉस टाकलेला आहे आणि अगदी एक ग्लास आपल्याला इथं पाणी टाकायचं आहे. छान हे झालं की कमी पाणीमध्ये एकदम झटपट हा पास्ता तयार होतो. एक ते दीड ग्लास इथं पाणी टाकलेलं आहे आपण. थोडीशी वरून कोथिंबीर टाकायची, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बघा कुकरमध्ये तुम्ही कधी बनवता का नाही, कसा बनवता मला एकदा नक्की सांगा. एकदा बघा आता कुकर थोडीशी कोथिंबीर टाकली आपली आणि याची छान मिक्स करून घ्यायचं. तुम्ही कसा बनवता रेड, इथे हे रेड चिली पास्ता बनवलेला आहे, कोणी व्हाईट सो पास्ता बनवते, त्याला पण वेळ लागतो, त्याला बॉईल करून घ्यावं लागतं. बघा एका कुकरची शिट्टी झाली, होऊ द्यायची. एका कुकरच्या शिट्टीमध्येच हा आपला पास्ता दोन शिट्टी करून घेतल्या तरी हा एकदम कमी वेळेत आणि झणझणीत ते पूर्ण पाणी आटून जाते आणि हा आपला एकदम झणझणीत हा पास्ता तयार होतो. रेड पण मुलांना पण एकदम जोरात भूक लागलेली असते ना, तर अशा वेळेत कमी वेळेत मस्त हा पास्ता दहा मिनिटाच्या आत हा बनतो. बघा आपला तयार झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल ना नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा मस्त हा आपला रेड चिली पास्ता तयार झालेला आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल ना नक्कीच शेअर करा तुमच्या क्लोज फ्रेंडला आणि कोणा पास्ता आवडतो त्या पण फ्रेंडला. एकदम असा मस्त रेड चिली पास्ता आपला तयार झालेला आहे. Thank you friends.